भिलवडीत भीषण अपघातात डंपरखाली सापडून सात वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू पलूस तालुक्यातील भिलवडी येथे शाळेतून घरी परतणाऱ्या अवघ्या सात वर्षीय चिमुकल्यावर डंपर गेल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला हृदयद्रावक घटना शनिवारी सकाळी म्हणजेच आज वाजून सुमारास सरळी पुलाजवळ अपघातानंतर डंपर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत मृत मुलाचे नाव राज वैभव पवार वैवर्ष सहा राहणार भिलवडी असे आहे तो भिलवडी येथील एका खाजगी मराठी प्राथमिक शाळेत इयत्ता पहिलीत शिक्षण घेत होता शाळा सुटल्यानंतर नेहमीप्रमाणे घरी जात असतानाच माळवाडीहून येणाऱ्या एम एच दहा डब्ल्यू सत्त्याण्णव एकोणतीस या क्रमांकाच्या डम्परचा चा, चालक वाहनावरील नियंत्रण गमावून बसला त्यामुळे डंपर थेट राजच्या अंगावरून गेला अपघात इतका भीषण होता की राजाचा जागीच मृत्यू झाला घटनास्थळी उपस्थित असलेल्या इनामुल सुतार यांनी तातडीने राजला उपचारासाठी रुग्णालयात नेले मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर त्याला मृत घोषित केले या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण बिलवडी गावात शोककळा पसरली असून निष्पाप बालकाच्या अकाली मृत्यूमुळे ग्रामस्थांच्या भावना तीव्र झाल्या आहेत दरम्यान डम्पर चालक फरार असून बिलवडी पोलीस ठाण्याचे अधिकारी अधिक तपास करीत आहेत लोक कलम न्यूज सांगली